सन्मान्य सोनियाजी गांधी यांचा पक्ष, राहुलजी गांधी आणि आपले केजरीवाल साहेब यांची आम आदमी पार्टी, खोब्रागडे RPI आणि असंख्य आणखी पार्ट्या, आणखीन आपला मराठा सेवा संघ, असे बरेच संघटनेच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं ही महाविकास आघाडीचे उमेदवार संजय भाऊ देशमुख यांना या ठिकाणी महाविकास इंडिया आघाडीने उमेदवारी दिलेली आहे. मला एवढंच आव्हान करायचं आहे की 5 वर्षाचा प्रश्न आहे आपला. साधारण 2 महिने सहज जात नाही, 1 वर्ष सहज जात नाही, पण 5 वर्षात आपला जीवनाचा पराक्रम, आपल्या जीवनाचं परिवर्तन होते. आणि मित्रांनो, एक वेळा आपण बटन दाबल्यानंतर डबल पश्चाताप करायचा काही अर्थ नाही. हे अतिशय महत्त्वाची संधी आली आहे. योगायोगानं तुम्हाला माहीत आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत महाराष्ट्रात काय झालं हे काही सांगायची गरज नाही. 40 आमदार गद्दारी करून ज्या पक्षानं त्यांना घडवलं, ज्या पक्षानं त्यांना जन्म दिला, ते असे या भागातले आमदार, या भागातले खासदार पक्ष सोडून गेले. कसे गेले, काय गेले, संबंध महाराष्ट्राला माहीत आहे. आणि विशेष करून या ठिकाणी मला एवढंच म्हणायचं आहे, याला धडा शिकवण्यासाठी, या गद्दार लोकांना धडा शिकवण्यासाठी उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी प्रामाणिकपणे या आमदार लोकांनी पाठिंबा काढल्याबरोबर त्यांनी लगेच त्याच क्षणाला राजीनामा दिलाय. असा प्रकार भारतात, महाराष्ट्रात पहिल्यांदाच घडलाय. आपल्या लोकांनी आपल्याला पाठीत पाठीत खंजीर खुपसला हे जेव्हा त्या उद्धव साहेबांच्या लक्षात आलं, त्यांनी पदाचा मोह न करता एका क्षणात राजीनामा दिला. आज त्यांना संबंध महाराष्ट्रामधून भरघोस असा पाठिंबा मिळत आहे. उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धवजी ठाकरे साहेबांना काँग्रेसला पाठिंबा मिळत आहे, RPIला पाठिंबा मिळत आहे, खोब्रागडे गटाला. त्याचबरोबर शरद पवार साहेब यांच्यासोबत काय झालं? शरद पवार साहेबांचीच राष्ट्रवादी होती, परंतु त्यांच्या पुतण्याला अजित पवारांना 72,000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार तुम्ही केला असं म्हणजे सुचवून मोदी साहेबांनी त्यांना लगेच आपल्या पार्टीत ओढून घेतलं आणि ओढल्याबरोबर ते पवित्र झाले. मित्रांनो, हे सब हुकुमशाहीकडे जाण्याचा मार्ग आहे. आणि आज लोकशाही म्हणतो आपण, government and the people and by the people and for the people, लोकांनी लोकांकरिता लोकांसाठी चालवलं शासन म्हणजे आपण लोकशाही म्हणतो. आज आपल्याला निवडणुकीच्या माध्यमातून लोकशाही जिवंत ठेवायची आहे, एवढं ज्या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या स्मारकासमोर मी बोलतोय, लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर आपण 26 तारखेला नंबर 2चं बटन दाबून सन्माननीय माजी मंत्री तडफदार नेतृत्व संजयजी उत्तमराव देशमुख यांच्या मशाल या लोकप्रिय बोधचिन्हासमोर बटन दाबून आपण आपलं अमूल्य असं मतदान करावं आणि त्यांना लोकसभेची या भागाची सेवा करण्यासाठी दिल्लीला पाठवावं, एवढंच या ठिकाणी सर्वांच्या वतीनं मी साक्षीनं सांगतो. आणि भविष्यात त्यांना संधी करून खरोखरच चांगलं व्यक्तिमत्व आहे.
त्यांच्याबद्दल बडाई सांगायची गोष्ट नाही. चांगलं व्यक्तिमत्व आहे, सहकार क्षेत्रामध्ये काम करत आहे, राजकारणामध्ये काम करत आहे आणि संकट काळात, उद्धव साहेबांच्या संकट काळात ते सोबत आलेले आहे. ते काही खासदारकीसाठी लढण्यासाठी आले नव्हते. त्यांचं म्हणणं एवढंच होतं का मला विधानसभा लढायची आहे, परंतु विधानसभा कुठे लढायची आहे तर ज्या ठिकाणी संजय राठोड उभे राहतील त्याच ठिकाणी मला तुम्ही तिकीट द्या. परंतु उद्धव साहेबांनी त्यांना आदेश दिला का तुम्हाला संजयजी उभं राहायचा लोकसभेला, पहिले लोकसभेच्या निवडणूक आहे, विधानसभा नंतर आहे. अशा प्रसंगी त्यांनी पक्षाच्या आदेशाला होकार देऊन त्यांनी उमेदवारी स्वीकारली आहे. अशा या धडपड्या व्यक्तिमत्वाला तुम्ही सहकार्य करावं आणि मांगकिनी परिसरातील सर्व या मंडळाला मी नम्र आवाहन करतो, या विधानसभा क्षेत्राचा समन्वयक म्हणून, विधानसभा समन्वयक म्हणून, महाविकास आघाडी इंडिया आघाडीचा एक प्रचारक म्हणून मास नम्र आवाहन विनंती करून एवढंच आवाहन करतो का तुम्ही भरभरून या गावामधून सहकार्य करावं आणि 26 तारखेला मतदानाला जाऊन त्या ठिकाणी तुम्ही सर्वांनी मशाल या चिन्हाला भरभरून तुम्ही सहकार्य करून निवडून द्यावं एवढं त्या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.